ए सिद्धी, आपल्याला बाहेर कुठे जायचं फिरायला? हा, कुठे जायचं? गाडीवर जायचं फिरायला? मग कसा डान्स करशील तू? हा, आणि तुला स्कूलमध्ये कुठे जायचं? हा, काय म्हणती? हा, मम्मा काय म्हणते तुला बघ. मम्मा तुला पिऊ म्हणते. मम्माला आपण ना मम्माला ना आपण काय करायचं माहितीये का? मम्माला ना आपण ना बाहेर घेऊन जायचंच नाही. हा, है ना? नाही ना, आपण मम्माला घेऊन नाही जायचं ना. तू कसं खेळशील मला दाखव. कसं खेळशील तू? कसं कसं खेळशील? इकडे बघून दाखव मला. इकडे बघ. हा, परियो जैसी प्यारी आहे. कसे कसे गाणे म्हणशील तू? इकडे बघून म्हण ना, जोरात म्हण छान छान गाणं. तुला खूप छान छान गाणे येतात, ती म्हण. इकडे बघ सिद्धी, ए बेटा, इकडे बघून म्हण ना. तू घोडा घोडा खेळती का? तुला घोडा घोडा खेळता येतो? बरं जाऊ दे मग, आता मी चाललो बरोबर. तुला नाही यायचं माझ्यासोबत? नाही यायचं? कुठे जायचं तुला? गाडीवर जायचं फिरायला? अरे बापले, चला बाय बाय. इकडे बघ, इकडे बघा. चलो चलो. ए बेटू, सिद्धी, ए सिद्धी, अगं इकडे बघ ना. काय करते तू? हा, पण मी युट्यूब साठी व्हिडिओ काढतो. हा हा, कसा फोटो द्यायचा? अशा फोटो द्यायचा आहे ना? आपण तसाच फोटो काढू आता नंतर. हा, आणि व्हिडिओ कसा काढायचा? हा, आणि तू डान्स कसा करशील?
काय करो?
हा, तू कसं म्हणशील? लाईक करो,
करो.
हा, सबस्क्राईब करो
करो.
और शेअर करो.
करो.
हम्म, है ना? जोर जोरात म्हणायचं हा.